मार्कर आहे, डाय मार्कर ग्रेनेड आहे.
डाय मार्कर. अच्छा.
जर खूपच मोठ्या प्रमाणात त्यांनी नुकसान वगैरे केलेलं असेल आणि जर आम्हाला त्यांना ओळखायचं असेल, म्हणजे दुसऱ्या दिवशी सर्च ऑपरेशन वगैरे करून जर त्यांनी खूप नुकसान केलं आणि ते पळून जातील त्या ठिकाणाहून, जर पळायच्या आधीच जर आम्ही त्या ठिकाणी पोचलो आणि त्या ठिकाणी मग आम्ही जात गेल्याबरोबर सगळ्यात पहिले याचा उपयोग करतो आणि त्या ठिकाणी जे कोणी गैरकृत्य करणारे लोक आहेत ते ओळखण्यासाठी डाय मार्करचा उपयोग करतो. याच्यात निळी कलरची शाई आहे, जसं आपण वोटिंगला वगैरे आपण ते निघत नाही लवकर, तर त्या या त्या निळ्या कलरची शाई आहे. फुटल्यानंतर कमीत कमी त्याच्यात शंभर दीडशे जरी लोक असाल तर त्या सगळ्यांवर उडणार ते स्किनवर, कमीत कमी दहा ते पंधरा दिवस ते निघणारच नाही. म्हणजे दुसऱ्या दिवशी मग आम्ही सर्च ऑपरेशन करून किंवा हाच होता त्या ठिकाणी तर त्याच्याने माहिती भेटू शकते, प्रूव्ह होते की हा त्या ठिकाणी दंगलीत होता. आणि मग हा आहे मिरची स्प्रे, मिरची स्प्रे किंवा पेपर स्प्रे पण म्हणू शकतो आपण. हा जर स्प्रे केला तर खूप अतिप्रमाणात खोकला वगैरे होतो, खूपच खोकला होतो, म्हणजे ते जर आपल्याला ऐकूनच नाही राहिले आणि सौम्य प्रकारात आपल्याला फक्त थांबवायचं आहे त्यांना, स्प्रे वगैरे केला तर त्यांना खूपच खोकला वगैरे होतो.
पण ते करणाऱ्याला काही होत नाही इजा?
हा इजा म्हणजे करणाऱ्याला हा त्याच्यासाठी आम्ही हा मास्कचा प्रयोग करतो, ज्याच्याने हा फिल्टर होऊन आमच्या नाकात म्हणजे हा जाणार नाही. हा टिअर स्मोक झाला किंवा हा मिरची स्प्रे झाला आमच्या तोंडात जाणार नाही, तोंडात, नाकात, डोळ्यात वगैरे. आणि हे सगळ्या गोष्टी जवळचा उपयोग केला तर. हा आहे पंप ॲक्शन गन, आणखी पंप ॲक्शन गन आहे. जर हे सगळं जरी नाही झालं, एवढं सगळं काही करून जरी ते जमाव पांगवतच नसेल, पळतच नसेल, त्याच्यानी मग याच्यानी मग सौम्य असा प्रकारात त्यांना इजा होईल अशी याच्यात शक्ती आहे समजून याचा. सौम्य प्रकारात जास्ती म्हणजे त्यांना मरेल वगैरे नाही, पण सौम्य प्रकारात त्यांना इजा होते. त्याच्यात एक ॲम्युनेशन असते, ते ॲम्युनेशन मध्ये वीस एकशे वीस छर्री असतात. डायरेक्ट जर मारला आम्ही त्याला खूप मोठ्या प्रमाणात इजा होईल, पण आम्ही जर सपोज शंभर मीटरवर म्हणजे मॉब वगैरे आहे, खूपच ते ऐकूनच नाही राहिला, तर आम्ही जवळपास पन्नास मीटरवर खालती रोडवर एम पकडून कमरेच्या खालती लागावं ह्या हिशोबाने आम्ही फायर करणार, म्हणजे त्याला कमरेच्या खालता पायाला वगैरे इजा होईल थोड्या बहुत. एवढा आहे. आणखी काय, हे सेल आहे, याचा जो काम आहे हे अश्रुधूर किंवा हा सेल स्टन सेल खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात आवाज होतो, तर हे सेल आहेत याचा आणि याचं काम सेम आहे.
आणि ते
फक्त हे, हे आहे ना, हे आम्ही हाताने फेकतो जर मॉब जवळ असला तर, जर दूर असला तर आम्ही गॅस गनचा उपयोग आहे ना. हे
आणि पेटी असतात ते सोबत पेटी असतात ना,
पेटी
अश्रुधुराच्या पेटी ज्या असतात सोबत, त्या ठेवायच्या असते का त्या?
नाही, पेटी हा पेटी असते ना, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एका म्हणजे बॉक्समध्ये आम्ही ठेवलेल्या असतो. मोस्ट ऑफ आजपर्यंत म्हणजे आता आम्ही तुम्ही पाहिलं असेल परभणीमध्ये पण एवढे मोठे दंगे झाले, तिथं पण आम्हाला म्हणजे जीवितहानी करायची काही गरज पडलेली नाही. जास्ती यांचा उपयोग हँड ग्रेनेड वगैरेचा उपयोग नाही, सेलचा वगैरे उपयोग केला बस, पण त्यांना जीवित जीवितहानी वगैरे काही होत नाही. हे आमचे इक्विपमेंट हा एक्सपायरी राहतात. आम्ही जसं एक्सपायर झाला तेव्हा आम्ही मग चेंज करून घेतो आम्ही. आणि ज्या ठिकाणी आम्ही जातो सतत, म्हणजे छोटासा बी काही असलं, म्हणजे काम असलं आम्ही, तर हे सो- सोबतच असते आमच्या सोबतच. दगडफेक वगैरे झाला याच्यासाठी आमच्यापाशी बीपी वगैरे जॅकेट असतात, कॅरी करतो. ढाल वगैरे, हेल्मेट वगैरे आम्ही सतत कॅरी करत असतो.
म्हणजे एक- एका अश्रुधुराच्या ह्याच्यात किती
काय ताई? Department R C P, riot control police, police डिपार्टमेंटच आहे, पण आम्ही अं, आपल्या एस पी ऑफिसला रिझर्व राहतो. जेव्हा जेव्हा कुठे दंगली वगैरे घडतील तेव्हा त्यावेळेस आम्ही जातो.
याच्यात एरिया किती घेतात मग?
एरिया हा एकशे वीस, शंभर ते एकशे वीस मीटर पर्यंत जाऊ शकतो हा. हा एरिया
नाही नाही, ते- त्याचा त्याचा हां हां.
हवेचं रूप जाईल त्या पद्धतीने पसरतो.
पसरतो. हवा जसं जसं पसरेल तेवढं मग ते पसरेल. हा, त्या
समजा आपण जे मागे
धन्यवाद. धन्यवाद.
ही कुठली गन आहे? गन कुठली आहे म्हटली ही?
हा हा गॅस गन आहे.
Gas gun.
Gas gun आहे.
ओके.
हा ऑटोमॅटिक आहे एकदम, खूपच इझी टू हँडल आहे.
हा. अच्छा.
जर आता हे सेल टाकला मी, झाला, हा रेडी झाला आता.
हा. रेडी झाला.
हो, डायरेक्ट मी फायर करू शकतो.
फायर करू शकता. ट्रिगर हात केल्यावर ट्रिगर.
बस बस बस, ट्रिगर दाबल्याबरोबरच फायर होईल.
अच्छा, याची रेंज वगैरे किती आहे?
रेंज एकशे वीस मीटर.
अच्छा, पाहू शकतो
हा पाहू.
पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग शॉटगन आधी टिअर गन इंडियाचं टेकनपूर.
काय म्हणते एम फोर, काय म्हणते? M ten M ten M ten fourteen.
हा स्मोक झाला.
मॅन्युफॅक्चर्ड बाय हा टेकनपूर. हा
टेकनपूर, टीओसू टेकनपूर. हा.
हा टिअर सेल आहे.
अच्छा, टिअर सेल म्हणजे अश्रू गॅस.
अश्रू गॅस.
ओके, अश्रू गॅस. अजून हा?
हा सेमच आहे, दोन आहे.
दोन्ही. हा.
हा धमाका होतो खूप मोठा, म्हणजे इस्तू इस्तू निर्माण करतो तो.
अच्छा,
हो, प्रोपलिंग प्रोपलिंग सेल आहे.
अजून ही गन, ही कोणची गन आहे?
हा पीएजी बारा बोर P A G pump action gun आहे हा.
हा, pump action gear P A G.
हा PAG नाही, ते आपला कारतूस होतो.
Okay, rubber bullet fire होतं. कारतूस.
हा कारतूस, त्याच्यात जे छर्री वगैरे असतात ना ते होतात.
हा, अच्छा.